ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर मला आजचा व्हिडिओ बनवताना खरंच मला असं वाटायला लागलं आहे की म्हणजे काय बाबा, म्हणजे मी काय सांगते आणि लोकांना माझ्याबद्दल काय वाटायला लागलं आहे. तर तुम्हाला खरं सांगते, माझ्या माझ्या आईनं सुद्धा माझी इतक्या लवकर कधी आठवण काढली नसेल. आणि म्हणजे मला माझ्यावर एव म्हणजे माझ्या वाढदिवसा दिवशीसुद्धा कधी प्रेमानं मला इतक्या सकाळी कोणी नाही कॉल केला तेवढा पहाटे आज मला सकाळी कॉल आलेला होता. किती वाजता? पावणे सहा वाजता फोन आलेला होता. आणि मला आश्चर्य वाटलं की म्हटलं पावणे सहाला मला कोण कॉल करायला लागलं आहे. आणि नंतर अननोन नंबर, माझ्याकडे तो नंबर पण नव्हता. तो नंबर बघितल्यानंतर अननोन नंबर मी म्हटलं अरे आणि कोण करायला लागले, मला जरा वेगळं पण वाटलं, म्हटलं म्हणजे काही पण मनात येते. तर मग मी उचलला तर एक ताई होत्या, म्हणजे ओळखीच्याच आहेत. तर त्यांनी मला फोन केलेला होता आणि त्या बोलल्या, सपना आणि मला तुला कॉल करायचा आहे, कॉल कॉल ह्याच्यासाठी केला आहे की मला मला तुझ्याशी बोलायचं आहे, मी तुझं व्हिडिओ बघितले दोन तीन दिवसात. अरे बापरे म्हटलं काहीतरी तर मग ह्यांना म्हणजे घरचे प्रॉब्लेमसाठी किंवा कसं काहीतरी असंच ह्याचंच बोलायचं असेल म्हणून ह्यांनी केलेलं आहे. मग मी म्हटलं फार अर्जंट आहे का ताई? म्हटलं नाही, अर्जंट असेल तर आपण बोलूया आत्ता म्हटलं, अर्जंट नसेल तर मग मी तुम्हाला नऊ साडेनऊला कॉल करू का? तर त्या म्हटलं हां तसं काही अर्जंट नाही आहे. पण मला असं वाटलं की एवढ्या सकाळी केलं आहे म्हणजे काहीतरी हे असेल. मग मी म्हटलं तरी पण बोला जर बोलायचं असेल तुम्हाला तर. तर त्या त्या म्हटलं नाही नाही असं काही अर्जंट नाही आहे. आणि मग मी तुम फोन ठेवला. मी नंतर रिटर्न त्यांना कॉल केला. मी तुम्हाला खरं सांगते, तुम्हाला जे वाटतंय तसं काहीच नाही आहे. म्हणजे त्यांनी मला फोन केला आणि मला मला म्हटलं की आमच्या नवरा बायकोचं पटत नाही आहे, फार टोकापर्यंत व्हायला लागलेलं आहे आणि त्या त्याच्यासाठी काहीतरी उपाय तोडगे वगैरे असं मला काहीतरी सांग. मग <laughs> मला एवढं हे वाटलं, म्हटलं ताई अहो म्हटलं तसं काहीच नाही आहे म्हटलं माझ्याकडं, माझे स्वतःचे म्हटलं हजारो प्रॉब्लेम घेऊन मी आईंच्या दारात उभी आहे आणि मग मा असलं काय हे नाही आहे. मी म्हण त्यांना बोलले, म्हटलं घरची भांडणं असू देत, आजारपण असू देत किंवा आपल्याला दुसरं काही प्रॉब्लेम असू देत, पैशाचे प्रॉब्लेम असू देत, काही काही कसलेही प्रॉब्लेम असू देत, ते आपले भोग असतात. आणि तुम्हाला सांगते त्याच्यावर एकच उपाय आहे, ते भोग कमी करण्यासाठी आपण गुरूंचे पाय धरले पाहिजेत. म्हणजे तुमचे पन्नास टक्के भोग असतील, तुमचे पाच दिवसाचे भोग असतील तर ते दोन दिवसावर आणण्याची ताकद फक्त गुरूंमध्ये आहे आणि त्याच्यासाठी दुसरा कुठला उपाय नाही. त्यांनी सांगितलेला नेम आणि उपासना, नामस्मरण ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला उपाय नाही. आणि असतील म्हणजे ते तोडगे वगैरे असतात, आता मी तुम्हाला सांगते, हाच प्रश्न घेऊन मी कुठंतरी गेलेले होते आणि तुम्हाला मी खरं सांगते आणि म्हणजे मला आता असं वाटतंय की का मी असा प्रश्न विचारला तिथं. <laughs> मला इतकं हे वाटतंय की आहे ना, आपण धरलाय ना मार्ग, तिथं विचारायचं. बरं, सद्गुरूंच्या ठिकाणी सद्गुरू असतील कुठलेही, तर त्यांच्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्यांच्यासमोर हात जोडून आपले प्रॉब्लेम सांगितले तरी चालतील. आमच्यासारखी सामान्य माणसं तुम्हाला काय सांगणार, मी काय सांगणार तुम्हाला? अहो, मीच संसारिक आहे. माझं मला एवढंच वाटतं, मी जे तुम्हाला सांगता ते आईंनी सुचवलेलं तुम्हाला मी सांगता. मी काय सांगता, मी काय संत कुठली महात्मा काहीच नाही आहे, तुमच्यापेक्षा सामान्य, अगदी सामान्य. आणि तुम्हाला मी खरं सांगते, हे जे आहेत भोग आपले, हे आपण भोगूनच सारे. आईनी चरित्रात लिहिलेलं आहे, भोग आपले भोगूनच सारायचे. जर तुमची चार वर्षाचे भोग असतील, अजून तुम्हाला चार वर्ष भोगायचं हे, असे जर भोग असतील तर तुम्हाला मी खरं सांगते ती ती तीव्रता दोन ता दोन वर्षावर आणायची ताकद, ते ते भोग दोन वर्षावर आणायची ताकद आपल्या गुरूंमध्ये असत्या. आणि ते भोग त्यांनी म शंभर टक्क्यावरून पन्नास टक्क्यावर आणि पन्नास टक्के असतील तर पंचवीस टक्क्यावर आणण्याची ताकद फक्त गुरूंमध्ये असतात. बरं, आता हे त टो टो काय टोटके वगैरे असतात, हे आपण केले तरी ते थोड्या काळापुरतं तुम्हाला म्हणजे त्या त्यातनं तुम्ही बाहेर पडणार. पण उपासना किंवा आपलं नामस्मरण, गुरूंनी दिलेली उपासना आणि हे नामस्मरण जे असतंय ते आपल्याला कायमस्वरूपी आयुष्यातनं सगळी ती तुमची मागचे भोग कमी करत असतात, संपवत असतात ते सगळे भोग, उपासना आणि ते. आणि त्याच्यावर आप आपल्याला आईने सांगितलं आहे का नाही की औषध, पथ्य, औषधाबरोबर पथ्य घेतलं पाहिजे. तर हे पथ्य चाड्या चपाट्या वगैरे हे ते नाही करायचं आणि कोणाच्या भानगडीत नाही पडायचं. जे आपल्याला गुरूंनी सांगितलेलं आहे तो नेम चालवायचा, नामस्मरणात स्वतःला गोवायचं. मस्त आयुष्य आहे. तुम्ही मला ह्यानं तसं केलं, ह्यानं असं केलं, नवऱ्यानं पण करू दे, सगळ्यांचेच नवरे करतात. सगळ्या बायकांचं हे आहे की सगळ्यांच्या नवरे काहीतरी करत असतात आणि सगळ्या नवऱ्यांना वाटतं की सगळ्यांच्या बायका हे करतात. भांडायचं, परत आपण एक व्हायचं, परत हे करायचं, हेच चालू असते आपलं आयुष्यभर. मग त्यातनं स्वतःच्या काहीतरी ह्याच्यासाठी आपल्याला नामस्मरण आणि उपासना करायची आहे. सगळे ताळ्यावर येतात, सगळे ताळ्यावर येतात आणि नाही आले तरी पण सगळे फॉर्म्युले आपण <laughs> वापरायचे. बायकांना बायकांना सगळं माहिती असते की कसं ना आपल्या नवऱ्याला ताळ्यावर आणायचं. बरं, त्यातून पण असतात काही काही प्रॉब्लेम, नाही असं नाही. मला मला स्वतःला सगळ्या सगळ्या ह्याच्यातून मी पण गेलेले आहे, मी पण जाते अजून पण. असं काही नाही आहे की मी तुम्हाला सांगते म्हणजे मी काहीतरी स्पेशल स्पेशल काहीच नाही आहे. स्पेशल फक्त आपल्याला सुख घ्यायचं आहे. स्पेशल सुख म्हणतो ना आपण, ते घ्यायचं आहे आणि आपण सगळे मिळून ते घ्यायचं आहे. आणि जे जे नामस्मरण, उपासना आणि हे ज्या आपण पथ्य आईंनी सांगितल्यात का नाही की कुणाशी खोटेपणा करायचा नाही किंवा अहंकार म्हणतोय तो करायचा नाही, चाड्या निंदा वगैरे पहिल्याच पानावर आईंनी सांगितलेलं आहे, हे हे नाही करायचं. आणि शक्य तितकं जे आपल्या वाईटावर आहेत त्या लोकांपासनं, आता काय काय वेळेला घरातच असतात अशी लोकं, मग आता काय करायचं, तरीसुद्धा म्हणजे एकत्र राहूनसुद्धा अलिप्तता जी आहे ती साधायचं साधायची ताकद द्या असं आईंनाच प्रार्थना करायची, त्या गुरूंजवळच प्रार्थना करायची. आज गेले उद्या लगेच सगळ्या गोष्टी होतील शक्य नाही, मी तुम्हाला खरं सांगते. तिथं एवढे घट्ट पाय धरायला पाहिजेत की मला हे बघा, जर मला त्रासातनंच जगायचं असेल तर म हे माझ्या प्रारब्धात असेल, जर मला त्रासातनं तर तुमची सेवा करतच त्रास भोगू दे, ते पाय सोडून मला त्रासात ठेवू नका, हे एवढी प्रार्थना करा. ते भोग तुमचे शंभर टक्क्यावरनं दहा टक्क्यावर येणार, मी तुम्हाला खरं सांगते. हीच तेवढी ताकद आहे, दुसरं काहीसुद्धा नाही आहे, दुसरं काहीसुद्धा तुम्ही विचार करू नका. आणि ह्या गोष्टींनी तुम्हाला मी खरं सांगते, जर नामस्मरण जर तुम्हाला लिहायला पण जमत असेल का नाही तर तुम्ही खूप चांगली गोष्ट आहे ती. तर मी खूप आधी केलेले आणि त्याच्यातून तर खूप चांगले होते. जर नामस्मरण असं तोंडी आपण करण्यापेक्षा लिहिलं तरी खूप उत्तम आहे, खूप जास्त. ते त्या वह्या एखाद्या चांगल्या कामासाठी, म्हणजे मी तुम्हाला मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी नामस्मरणाच्या वह्यांचं काय केलेलं आहे. मी नामस्मरणाच्या वह्या लिहिलेल्या होत्या, त्याचं काय केलेलं आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं होतं. आईंच्या मंदिराच्या पायामध्ये एक कोटी नामस्मरणाच्या वह्या घातल्या घातलेल्या आहेत आमच्या इथं तरी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आईंच्या इथं हे करतात एक कोटी नामस्मरणाच्या वह्या, म्हणून ती ताकद असता, म्हणून नामस्मरणासारखी ताकद नाही आहे कशामध्ये. बाकी मी तुम्हाला खरं सांगते, मी काहीच नाही आहे. तुम्ही कृपा कृपया तुम्ही असं काहीसुद्धा वेगळं मनात आणू नका. मी काही <laughs> कुठली कुठली संत महात्मा तर नाहीच नाही, मला बनायचं पण नाही आहे, मी सामान्य आहे. सामान्य म्हणूनच मला आईंची दास म्हणून आई त्यांचं त्यां आईंना जे पण हे समजायचं आहे त्या ह्यानं समजू देत. आणि तुम्हाला खरं सांगते, त्याची चरणाची सेवा तेवढी आयुष्यभर घडावी. मग ते की कुठली संकटं येणार असतील, कुठलं काय होणार असेल, तरी पण ते पाय नाही सुटावेत, एवढीच मागणं आहे माझं तर. आणि मी तुम्हाला खरं सांगते, ते आपण एकदा सोडलं ना तर मला माहिती आहे आपण कुठून कुठंपर्यंत येतो आहे. मी स्वतःचे माझे माझे स्वतःचे अनुभव आहेत की अगदी ना तुम्ही तळ्यात असला तर तुम्ही एकदम उ उच्च ह्याच्यावरती जाऊन बसणार. तर ह्या गोष्टींना आपण तुम्हाला सांगते, थोडा धीर धरायला लागतो आहे, थोडं पेलायला लागते, झेलायला लागते. आणि तुम्हाला सांगू, जेवढे आपली लोकं अपमान करतील ना त्यांचं दहा वेळा आभार माना दिवसात. तुम्हाला खरं सांगते, का तर ना ही अशीच लोकं आपली भरपूर पापं कमी करत असतात. त्यामुळं ना त्यांना तरी निवांत करू द्या म्हणायचं आणि आपण पुढं चालायचं, हत्तीसारखं काम करायचं. मग त्यामुळं तुम्हाला खरं सांगते. आणि ताई तुम्ही जे कॉल केला तुम्ही कुठल्या तरी म्हणजे टेन्शनमध्ये वगैरे आप असतंय, मी पण असतं, तर त्यावेळेला माणूस असं एकामेकाला विचारतंय, सगळेच विचारतात. मग आपण सामान्य आहे, आपण सामान्य आहे म्हटल्यावर होणार, तर तुम्ही अजिबात काही काळजी करू नका. नामस्मरण एकच आहे ह्याच्यावरती उपाय. आणि दूध साखर ठेवून नामस्मरण करा. ह्यातनं आई मला लवकरात लवकर बाहेर काढा, जे पण भोग असतील ते लवकरात लवकर संपवा, हीच प्रार्थना करायची. आणि तुमच्या चरणाची सेवा अखंड करून घ्या. जे पण आहे ते तुमचंच आहे, तुम्हीच दिलेलं आहे. ते कसं यूज करायचं किंवा कसं ते जीवन घालवायचं, तुम्हीच दिलेलं जीवन आहे, ते कसं घालवायचं ते तुम्हीच आमच्याकडनं करून घ्या असं म्हणायचं. प्रार्थना करायची, सेवेला सुरुवात करायची, मस्त खायचं, मस्त राहायचं, कुणाची निंदा पण करायची नाही. आपल्याला ज्यात आनंद वाटेल त्या गोष्टी करायच्या, निंदा सोडून. <laughs> म्हणजे आनंद वाटते मला ह्याची उचापती करायला, त्याची उचापती करायला, ह्याची ला लावालावी करायला. आणि म्हणजे आपल्या गुरुमार्गात असे जास्त कोण नसतातच, पण सांगते मी, आपण कसं होतंय थोडंफार, तर त्याच्यापेक्षा वेगळा आनंद आपल्याला घ्यायचा आहे आणि तो घ्यायसाठी मी तुम्हाला सांगायला लागले. आणि मला का तर सगळे मिळून आपण हे घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगायले म्हणजे मी वेगळी नव्हे, मी पण त्यातली त्यातलीच आहे. मला पण हेच नंतर मी ऐकून मी सुद्धा मोटिवेट होता, असं पण आहे. तर तुम्हाला खरं सांगते, सेवा करा, मेवा द्यायला आई बसलेल्या आहेत. आणि जो पूर्ण जग चालवतोय तो आपल्याला असंच नाही अदांतरी सोडणार जर आपण पाय धरलेत तर. हे मात्र लक्षात ठेवा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.